बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी पाहणार आहोत. शिवसेनेच्या वचननाम्यासंदर्भातली बातमी आहे. शिवसेनेचा विधानसभा निवडणूक पूर्व वचननामा उद्या सकाळी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या हस्ते मातोश्रीवर प्रकाशित होणार आहे. या वचननाम्यामध्ये मतदारांसाठी अनेक आश्वासनांचा पाऊस पडणार असल्याचं समजतंय आणि त्यापैकी प्रत्यक्षात किती आश्वासनांची पूर्तता होतीये हे शिवसेना सत्तेत आल्यानंतर स्पष्ट होईल. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय शिवसेनेसंदर्भातली आहे. शिवसेनेच्या वचननाम्यासंदर्भातली ही बातमी आहे. शिवसेनेचा विधानसभा निवडणूक पूर्व वचननामा उद्या सकाळी शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या हस्ते मातोश्रीवर प्रकाशित होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, आपण बघतोय उद्या वचननाम्यामध्ये कोणकोणती वचनं दिली जाणार आहेत याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. काय सांगशील या सगळ्याबद्दल?
संदीप, आपण पाहिलं की विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वच पक्ष आपापला वचननामा असेल, जाहीरनामा असेल ते प्रसिद्धी करत असतात असतात आणि या वचननाम्या आणि जाहीरनाम्यामध्ये ते सत्तेत आल्यानंतर नेमकं जनतेसाठी, मतदारांसाठी काय करणार आहेत याचा एक आढावा त्यांनी प्रकाशित केलेला असतो. आता उद्या जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार शिवसेनेचा वचननामा जो आहे तो मातोश्रीवरती शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे प्रकाशित करणार आहेत. या प्रकाशित होणाऱ्या वचननाम्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि इतर पायाभूत सोयीसुविधा असेल, उद्योग असेल, बेरोजगारी असेल, कृषी उत्पन्न असेल, अशा विविध ज्या समस्या आहेत त्याच्यावरती उपाय आणि त्याचबद्दल काही काय करणार आहे नेमकी शिवसेना याबद्दल सांगितलेलं आहे. मात्र मतदान झाल्यानंतर जर शिवसेना सत्तेत आली तर खरोखर शिवसेना या सर्व जे काही जाहीरनामा किंवा वचननामा जे काही जाहीर करणार आहे त्यावेळी कितींची पूर्तता करणार आहे हे पाहावं लागणार आहे. सध्या तरी उद्या वचननामा त्यांचा प्रसिद्ध होणार आहे, आणखीन काय काय प्रसिद्ध करणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. एक दहा रुपयात जेवणाची थाळी हे सगळ्यात मोठं आश्वासन जे आहे ते शिवसेनेचं असणार आहे. या दहा रुपयांच्या थाळीचं खूप मोठं राजकारण होणार आहे, कारण जेव्हा युतीचं सरकार आलं होतं एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यावेळेला देखील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक रुपयात झुणका भाकर ही योजना जी आहे ती जाहीर केली होती, ती अंमलात देखील आणली होती. आता दहा रुपयात जेवणाची थाळी हे आश्वासन असणार आहे शिवसेनेचं, त्याची पूर्तता होते आहे का हे देखील पाहावं लागेल.
अगदी अगदी पूर्ततांचा पूर्तता होत आहेत का हे बघावं लागणार आहे, कारण मोठ्या प्रमाणावर आश्वासनं दिली जात आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर उद्या जो प्रकाशन सोहळा होणार आहे त्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. मुंबईमध्ये तेरा ऑक्टोबरला मुंबईतील सभानंतर राहुल गांधी यांची पंधरा ऑक्टोबरला विदर्भामध्ये सभा होणार आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर, वर्धा जिल्ह्यामध्ये ते जाहीर सभा घेतील. पंधरा ऑक्टोबर दिवशी पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सोलापूर, पुणे जिल्ह्यांपैकी एका ठिकाणी सभा होण्याची शक्यता आहे. राहुल गांधी तेरा तारखेला मुंबईत सभा घेत आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी पंधरे परदेश दौऱ्यावरून खूप टीका होती, भाजपकडून मोठ्या प्रमाणावर टीका केली जाणार होती आणि चौदा ते सोळा ऑक्टोबरला गुलाम नबी आझाद महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेणार आहेत. तसंच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग ही महाराष्ट्रात निवडणूक प्रचारासाठी येणार असल्याचं कळत आहे.
अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, राहुल गांधींच्या महाराष्ट्र दौऱ्याबद्दल काय सांगशील?
राहुल गांधी यांचा परदेश दौरा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये खूप चर्चेचा विषय झाला होता. विरोधक सत्ताधारी पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री असेल किंवा शिवसेना पक्षप्रमुख असतील uddhav thackeray यांनी खूप जोरदार टीका गांधी परिवारावर केली होती. पण नेमकं यामुळे तेरा तारखेला आता राहुल गांधी मुंबईत तर येतातच, मुंबईत दोन ठिकाणी त्यांनी सभा घेतलेल्या आहेत, पण त्याचवेळी पंधरा तारखेला पंधरा ऑक्टोबरला विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक सभा घेणार असल्याचं दिसून येतंय. याच्यामध्ये विशेषतः चंद्रपूर आणि वर्धा या दोन ठिकाणी सभा निश्चित झाल्याचं प्रदेश कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सांगली किंवा कोल्हापूर, सोलापूर या यापैकी एका ठिकाणी सभा घ्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये एका ठिकाणी सभा होतील. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक विभागनीय आहे राहुल गांधींच्या सभा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग आणि गुलाम नबी आझाद हे देखील महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी येणार.
हम्म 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 अगदी सागर, म्हणजे कुठेतरी काँग्रेस सुद्धा आता प्रचार सभांचा धडाका केंद्रातले नेते घेताना दिसतील. धन्यवाद तुम्ही दिलेले.